चला मैत्रिणींनो, मी आज म मोड आलेली मटकी आणि मुगाची मिक्स भाजी करणार आहे. घरीच आणलेली मी ही मोड. तर मी भाजीसाठी सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, आलं घेतलं आहे, चार छोटे कांदे घेतले, खोबरं घेतलं आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. आता हे सर्व मी बारीक कापून भाजून घेणार, वाटण तयार करणार. कुकरमध्ये करणार आहे मी भाजी. त्यात अगदी किंचित तेल टाकायचं, हिंग, मटकी, थोडीशी हळद, अर्धा चमचा मीठ, भिजवलेले वाटाणे, हे सर्व मिक्स करून एक दोन मिनटं दोन तीन मिनटं परतून घ्यायची. एक ग्लासभर पाणी टाकायचं. कुकरचे झाकण लावून एका सिटीमध्ये मटकी शिजवून घेते. मी भाजी करण्यासाठी एक टोमॅटो का घेतला, तो बारीक कापून घेतला. लसूण, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, आलं घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे, ते बारीक काप केले खोबऱ्याचे, आणि दोन कांदे घेतले मध्यम आकाराचे, ते कापून घेतले, तीळ घेतली आहे. आता हे सर्व मी भाजून मिक्सर जारमधून बारीक करणार आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलं आहे. आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी मसाला वाटण टाकते तयार केलेलं.
मसाला चांगला परतून घ्यायचा तेलात. मसाला परतले गेला आहे तेलात. आता त्यामध्ये आपण हे मसाले टाकूया. हा माझा मिसळ मसाला आहे, ही मिरची पावडर, हा गरम मसाला घरगुती आणि हळद. हेही मसाले चांगले परतून घ्यायचे मसाल्यामध्ये. हे बघा, मसाल्याला तेल सुटलं आहे. आता त्यात शिजवलेली मटकी टाकूया. पाणी टाकते माझ्या भाजीच्या अंदाजानुसार. तुम्ही पण तुमच्या भाजीच्या अंदाजीनुसारच टाकायचं, घट्ट पातळ जशी लागेल तशी. मीठ टाकूया. मीठ आपण मटकी शिजवतानाही टाकलं होतं ना, तर त्या अंदाजानेच भाजीलाही मीठ टाकायचं. आणि आता इथे आपली भाजी तयार आहे. एक उकळी आली का गॅस बंद करून आपली भाजी तयार झाली. गॅस बंद करते, वरून कोथिंबीर टाकते आणि इथे आपली मटकी आणि मुगाची मिक्स भाजी तयार झाली.
आणि महत्त्वाचं म्हणजे ईशान आणि आमच्या नात्यावर, आमच्या नात्याचा काही वाईट परिणाम नाही होणार.